गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम ओपन झाल्यानंतर जन्म आणि मृत्यूची जी साईट आहे ती साईट इथे टाईप करा. ती साईट आहे D C dot C R S O R G I dot G O V dot in. त्यानंतर एंटर प्रेस करा. एंटर प्रेस करून झाल्यानंतर असा होम पेज ओपन होईल. यामध्ये उजव्या हाताला जो लॉग इन बटन आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर दोन नंबरचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे युजर I D आणि इथे पासवर्ड टाकावा लागेल. हे पासवर्ड टाकल्यानंतर इथे आपली जी काही बेरीज होते ती बेरीज इथे टाका आणि लॉग इन बटनवर क्लिक करा. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलला जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्याला एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी इथे प्रविष्ट करा. आता आपल्या रजिस्टर मोबाईलला जो ओ टी पी आलेला आहे तो इथे टाका. जो ओ टी पी आलेला आहे तो आपल्याला बघण्यासाठी इथे जो आईचं चिन्ह दिलं आहे त्यावर क्लिक करा आणि लॉग इन बटनवर क्लिक करा. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर असा आपल्याला इंटरफेस ओपन होईल. सुरुवातीला आपल्याला बर्थ टॅबमध्ये जायचं आहे. बर्थ टॅबमध्ये गेल्यानंतर रजिस्टर बर्थ यावर क्लिक करा. रजिस्टर बर्थवर क्लिक केल्यानंतर असा पेज ओपन होईल. यामध्ये पहिले जी टीप दिलेली आहे ती वाचून घेऊया. जर तुम्हाला इंग्रजीतून प्रादेशिक भाषेत प्रविष्ट केलेल्या डेटाचे स्वयं अनुवादन करण्यास समस्या येत असल्यास शब्दानंतर स्पेसबार, एंटर किंवा टॅब बटन दाबावा. म्हणजे इंग्लिशमध्ये आपण माहिती भरल्यानंतर, नाव भरल्यानंतर जर मराठीत आपल्याला परत इथे टाईप करावं लागतं पहिले नाव. अशा वेळी जर तुम्हाला मराठीतून ते भाषांतर होत नसेल तर आपल्याला स्पेसबार, एंटर किंवा टॅब बटनाचा वापर करायचा आहे. आता पहिले आपण हा पेज लीगल इन्फॉर्मेशन काय आहे ते समजून घेऊया. इथे प्राथमिक भाषा आहे इंग्लिश किंवा मराठी, इथे इंग्लिशच ठेवावा. त्यानंतर दुय्यम भाषा मराठी. त्यानंतर अहवाल दिनांक, आपला जन्म कधी नोंद झाले त्याची इथं तारीख येईल. त्यानंतर जन्मदिनांक, कधी जन्म झाला आहे ते येईल. त्यानंतर कन्फर्म जन्मदिनांक, परत तिथे जन्मदिनांक टाका. जन्माची वेळ, कधी जन्म झालेला आहे ते जन्माची वेळ इथे सिलेक्ट करा. लिंग कुठलं आहे, स्त्री पुरुष आहे की ट्रान्सजेंडर व्यक्ती आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर त्याचा जर आधार कार्ड असेल तर आधार कार्ड, नसेल तर काही सिलेक्ट करू नका. बालाचे नाव नसेल तर, जर बालाचे नाव नसेल तर कृपया चेक बॉक्सवर क्लिक करा, म्हणजे यावर आपण क्लिक करायचा, मग ती माहिती आपली होल्ड होऊन जाईल. हे बघा, इथं क्लिक केल्यानंतर हे ऑप्शन गायब होते आणि टिक काढल्यानंतर ऑप्शन येते. आता त्यानंतर वडिलांचं नाव भरून घ्या, इथे मधलं नाव आणि लास्ट नाव, इथे मराठीत त्यांची माहिती भरून घ्या. वडिलांचा आधार कार्ड टाका. त्याचप्रमाणे आईची माहिती आहे, आईची माहिती इथे भरून घ्या. त्यानंतर त्याचा पत्ता कुठला आहे तर राज्य, जिल्हा, उपजिल्हा, त्यानंतर गाव, शहर, पिनकोड हे टाका.
ते कुठल्या महसूल गावातील आहे ते महसूल गाव इथे सिलेक्ट करा. त्यानंतर पालकांचा कायमचा पत्ता, बालाच्या जन्माच्या वेळी पालकांचा कायमचा पत्ता एकच आहे का? एकच असेल तर होयवर टिक करा. त्यानंतर जन्माचे ठिकाण, जन्म कुठे झालेला आहे, रुग्णालयात, घर, इतर, ती माहिती सिलेक्ट करा. त्यानंतर माहिती देणाऱ्याचे नाव, एकतर आपला कर्मचारी आहे का किंवा मग घरातल्या व्यक्तीने जी माहिती दिली आहे त्या माहिती देणाऱ्याचं नाव इथे इथे आधार कार्ड टाका, इथे मराठीत पूर्ण नाव टाका. त्यानंतर त्याचा ॲड्रेस टाका, इथं मराठी ॲड्रेस टाका. एकतर आपण सेव्ह आणि ड्राफ्ट करू शकतो, म्हणजे ही माहिती भरलेली सेव्ह करू शकतो दुसऱ्या दिवशी किंवा जेव्हा तुम्हाला इतर माहिती उपलब्ध होईल त्यावेळी देखील तुम्ही ही माहिती भरू शकता. त्यासाठी सेव्ह अँड ड्राफ्ट करा. सर्व माहिती जर आपल्याकडे उपलब्ध असेल तर नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. आता आपण सुरुवातीला ही जी काही माहिती भर सांगितलेली आहे ती मी ही माहिती भरून घेतो आणि नंतर पुढील स्टेपवर जाऊया. आता मी ही सर्व माहिती भरून झालेली आहे. आता त्याच्यानंतर नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. नेक्स्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर असा पेज ओपन होईल. यामध्ये मुलाच्या जन्माच्या वेळी पालकांचा पत्ता कॉपी करा, म्हणजे जसं असेल तसं इथे कॉपी करा. टिक बार केल्यानंतर इथे सर्व माहिती आपल्याला आलेली दिसेल. त्यानंतर इथं वडिलांचा धर्म काय आहे, त्यानंतर इथे वडील कितवीपर्यंत शिक्षण घेतलेलं आहे ते, त्यांचा व्यवसाय काय आहे, आईचा धर्म काय आहे, आईचं शिक्षण काय आहे, आईचा व्यवसाय काय आहे, ही माहिती भरून घ्या. त्यानंतर जर एकापेक्षा अधिक लग्न झालेले असतील तर पहिल्या लग्नाच्या वेळेचे वय काय आहे, बालाच्या जन्माच्या वेळी आईचे वय काय आहे, आईला या बालासह आत्तापर्यंत जिवंत जन्मलेल्या मुलांची संख्या किती आहे, ही सर्व माहिती इथे भरून घ्या. त्यानंतर प्रसूती कुठे आणि कोणी केली, प्रसूतीचा प्रकार काय आहे, जन्माच्या वेळी बालाचे वजन किती होते, गरोदरपणाचा कालावधी किती आहे, ही सर्व माहिती भरून घ्या. त्यानंतर ॲड्रेस प्रूफ, ॲड्रेस प्रूफसाठी हे जे डॉक्युमेंट दिलेले आहेत यामध्ये गव्हर्मेंट I D आहे, ऑदर आहे, सेंट्रल स्टेट आहे, त्यानंतर वोटर I D आहे, बँक अकाउंट आहे, सिग्नेचर लेटर आहे, इन्शुरन्स पॉलिसी आहे, इन्कम टॅक्स आहे, क्रेडिट कार्ड आहे, असे वेगवेगळे प्रकारचे डॉक्युमेंटचे प्रकार आहेत. एम आर जी एस आहे, स्कूल I D आहे, चिल्ड्रन चाइल्ड ॲड्रेस आधार आहे, वॉटर बिल आहे, फॅमिली I D आहे, आधार कार्ड आहे. आता आपल्याकडे जो काही डॉक्युमेंट असेल तो डॉक्युमेंट इथे सिलेक्ट करा. त्यानंतर ब्राउझर अँड अपलोडवर क्लिक करा आणि आपल्या ज्या फोल्डरमध्ये जी फाईल आहे ती फाईल इथे सिलेक्ट करा. त्याचप्रकारे आपण जन्माची नोंद घेतलेली आहे त्या नोंदीचा इथे रजिस्टरचा फोटो अपलोड करा. अजून जर ॲडिशनल माहिती तुम्हाला भरायची असेल तर इथे ॲड मोरवर क्लिक करा. एकतर सेव्ह ड्राफ्ट करू शकता किंवा नेक्स्ट करू शकता. आता सुरुवातीला मी ही माहिती भरून घेतो. आता वरील प्रकारे माझी माहिती भरून झालेली आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. नेक्स्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर आता आपण जी काही बालाची माहिती भरलेली आहे यामध्ये बालाचा जन्मदिनांक, स्त्री आहे की पुरुष आहे. त्यानंतर पूर्ण नाव आपण टाकले नाही, कारण बाळाचं नाव अजून ठेवलेले नाही, त्यामुळे तिथे निरंक आहे. त्यानंतर वडिलांचं पूर्ण नाव, वडिलांचं आधार कार्ड, आईचं नाव, आईचं पूर्ण नाव, त्याचा पत्ता, पालकांचा पत्ता, माहिती देणाऱ्याचे नाव, अशी सर्व माहिती इथे ओपन झालेली आहे. त्यानंतर खाली नेक्स्ट या बटनवर क्लिक करा. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर आई वडिलांची माहिती ओपन झालेली आहे. यामध्ये वडिलांचा धर्म कुठला आहे, शिक्षण कुठलं आहे, व्यवसाय कुठला आहे, आईचा धर्म, शिक्षण, व्यवसाय. त्यानंतर लग्नाच्या वेळी आईचे वय किती होते आणि बालाच्या जन्माच्या वेळी आईचे वय किती होते, आईला या बालाचं अपत्य किती आहे ती माहिती आलेली आहे. प्रसूती कोणी केली, प्रसूतीचा प्रकार, जन्माच्या वेळी बालाचे वय किती आहे, गरोदरपणाचा कालावधी आणि आपण जे दस्तावेज अपलोड केलेले आहेत ते इथे दिसतात. आता प्रमाणपत्राचा पर्याय दिलेला आहे. बोथ म्हणजे आपल्याला दोन्ही प्रकारचे प्रमाणपत्र पाहिजे असेल इंग्लिश आणि मराठीत तर बोथवर यावर क्लिक करा. फक्त इंग्लिश पाहिजे असेल तर इंग्लिशवर क्लिक करा, मराठी पाहिजे असेल तर मराठी. आता मला दोन्ही प्रकारचे सर्टिफिकेट पाहिजे असल्यामुळे बोथवर क्लिक करतो. रिमार्कमध्ये ओके टाईप करा आणि खाली जो बार दिलेला आहे चौकट त्यावर क्लिक करा. इथे काय दिलेले आहे की मी सादर केलेली माहिती माझ्या माहितीनुसार आणि विश्वासानुसार सत्य आहे, तसेच खोटी माहिती सादर केल्याबद्दल जन्म आणि मृत्यू नोंदणी अधिनियम एकोणीसशे एकोणसत्तरच्या कलम तेवीस एक ब अन्वये होणाऱ्या शिक्षेबद्दल मला माहिती आहे. मला सर्व अटी व शर्ती मान्य आहेत. हे झाल्यानंतर रजिस्टर या बटनवर क्लिक करा. आता इथं आपल्याला तीन ऑप्शन दिसतील. यामध्ये ई सिग्नेचर, आता सध्या हे ऑप्शन उपलब्ध नाही आहे. स्कॅन सिग्नेचर या सिग्नेचर या ऑप्शनवर क्लिक करा. आपण जी काय आपली सही अपलोड केलेली आहे त्याचा ऑप्शन आहे. आता मी या बटनवर क्लिक करतो. त्यानंतर खाली माझी सही ओपन झालेली आहे. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करा. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर आता आपला जो काही भरलेला फॉर्म आहे तो सबमिट झालेला आहे. इथे उजव्या हाताला आलेला ॲप्लिकेशन ॲप्रूव्ह सक्सेसफुली. अशा प्रकारे जन्मनोंद कशी करायची ही या आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहेत. मृत्यू नोंद कशी करायची याची देखील मी लिंक किंवा व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. त्याचप्रमाणे बर्थ आणि डेथ सर्टिफिकेट डाउनलोड कसे करावे हे देखील व्हिडिओ टाकलेली आहे. अशा प्रकारे जन्म आणि मृत्यूबद्दल ज्या ज्या काही व्हिडिओ आणि माहिती आहे ते आपण शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.